श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर असुरी शक्तींबद्दल धाराशिवच्या धनलक्ष्मीताईंनी त्यांचा अनुभव पाठवले आहे, तर ऐका. श्री गुरुदेव दत्त. तुमच्यासारखंच आहे माझंही अनुभव ताई. तर काय झालं, मी जेव्हा वैयक्तिक नामस्मरण चालू केले ना, तेव्हा आमच्या नवरा बायकोच्यात भांडण इतके वाढले की एक दोन दिवस जाऊ देत नव्हते. माझे मिस्टर ड्रिंक करून यायचं, मग मी भांडायचं. ते भांडण इतके तीव्र झाले ना की विचारू नका. आणि खास करून जेव्हा मी काहीतरी देवाचं पूजेचं सामान आणायला पाठवत होते ना, तेव्हा तेव्हा तरी त्याच पैशाचं दारू पिऊन येत होते माझे मिस्टर. आणि जेव्हा दत्तगुरूंचे साँग लावायचे ते इतकं राग राग करायचे विचारू नका. तेव्हा पण भांडणच चालू व्हायचे. मग आमचं जास्त भांडण होऊ लागलं. मग मी काय केले, माहेरी जाऊन राहिले. दोन तीन महिने झाले. मग आमचं ते काम शोधले, मी चांगलं राहतो बोलले. मग ते माझ्या माहेरी येऊन सांगितले. आम्ही तिथंच दुसरं घर रेंटवर राहू लागलो. मग ते काम करू लागले. मग आता चांगलं चांगले आहोत म्हणून moraleला जाऊन आलो. ते थोडे दिवस नामस्मरण केले, मग अभिषेक करू लागलो. पण थोडेच दिवस मिस्टर लगेच पाचव्या गुरुवारी आपलं रंग दाखवलेच. ते परगावी काम कामाला गेले. तिथं ते शेवट ड्रिंक केलेच. मला व्हिडिओ कॉल करून हॉटेल दाखवले सगळं. मी ड्रिंक केलो बोलले. ही गोष्ट संध्याकाळ सातची गोष्ट होती. मग मी खूप रडले. एवढं करून माझं काय उपयोग झालं असं मी माझ्या आईवडिलांना सांगू लागले. मग त्याच रात्री दहा तीसला माझे मिस्टर स्वतः कॉल केले आणि असं बोलू लागले की मला काय झालं होतं का, मला काय आठवेना, मी तर काय केलं आहे असं वाटत आहे बोलले, तुझ्याशीच भांडण केलो का असं ते विचारू लागले. मग मी घाबरले, हे काय होत आहे. ते बोलू लागले की माझं अंग जड झालं आहे बोलले. मग मी विचार केले, दारू पिऊन झोपले असते, एवढे लवकर उठले नसते. मग कळलं मला की हे शक्ती काम आहे. मग असंच थोडे दिवस गेले तरी ड्रिंक सोडले नाहीत. ते घरी येऊ लागले. तसंच पिऊन गुरुवारी अभिषेक दिवशी तर उठायचे नाही आणि उठले तरी मला रागराग करायचं, काही पण बोलायचं, मला रडवायचं, असं ते करू लागले. कधी कधी मिस्टर नसायचे, मी एकटी असायची घरी, तेव्हा अभिषेक घालायचे ना, तेव्हा मला खूप त्रास व्हायचं. मला मिस्टर कामानिमित्त बाहेरगावी असायचे म्हणून लेट उठायची सवय हो अभिषेक होती. अभिषेक करून आठ तीसला ते सकाळी झोपायचे. मग ती शक्ती येऊन माझ्या छातीवर बसायचं, माझे केस ओढत बाहेर नेऊन टाकायचं. हे मला जाणवत होतं की कोणीतरी येत आहे माझ्याजवळ. मी अर्ध्या झोपेत असायची, अर्धी जागी, कारण मला बाहेरचं सगळं कोणी पण बोलले ऐकू यायचं, पण मला हालचाल करता येत नव्हतं. मग मी दत्तगुरू या या असं आत मनातच ओरडत होते. थोड्या वेळाने जाग यायची. असं मला दर गुरुवारी आणि अमावस्या आणि पौर्णिमाला व्हायचं. खूप त्रास देत होतं ते शक्ती. आणि कधी कधी असं वाटायचं की कोणी आपल्या आपल्याला धरून झोपलेत असं वाटायचं. आणि असं करत करत मी अडुसष्ट अभिषेक घातले ताई. त्यानंतर मिस्टर दारू सोडले नाही म्हणून मोराळेला कॉल करून अभिषेक बंद, तेव्हा त्रास कमी माझं त्रास कमी झालं. पण एक गोष्ट सांगते ताई, पण दत्तगुरूंनी माझ्या केसालासुद्धा धक्का लागू दिला नाही. आता मी वैयक्तिक नामस्मरण करते तर कोणाच्या पाठीमागे काय त्रास आहे आणि कुठल्या जागी निगेटिव्ह एनर्जी आहे आणि आज आपल्या जीवनात काय होणार आहे, कोण मरणार आहे, हे सगळं महाराज मला स्वप्नात येऊन कुठल्याही माध्यमातून सांगते ताई. इतकं माझ्यासोबत आहेत शिवदत्त महाराज, तर माझं जीव की प्राण आहेत. बघा, त्यांचे पण खूप अनुभव आहेत ताई. श्री गुरुदेव दत्त.